विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे, कारण शाळा सकाळच्या सत्रात भरण्याची शक्यता आहे. उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे मुलांच्या आरोग्यावरती परिणाम होतोय आणि म्हणून शाळा सकाळी घ्या अशी मागणी शिक्षक संघटनांनी केलेली आहे. मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापासून शाळा सकाळच्या सत्रात भरतील अशी शक्यता यामुळे आता वर्तवली जाते. पण सकाळच्या सत्रातील शाळा विद्यार्थ्यांच्या की शिक्षकांच्या सोयीची आहे असा सवालही काही पालक विचारतायत. गावात सकाळी नऊ पंचेचाळीस ते संध्याकाळी पाच पर्यंत शाळा भरते. बहुतेक पालक कामानिमित्त बाहेरगावी किंवा इतरत्र जातात. सकाळी शाळा असली तर मुलं दुपारीच घरी येतात. दुपारी मुलं घरी आल्यावरती लक्ष द्यायला कुणीच नसतं असं पालकांचं म्हणणं आहे. तर पालकांकडून सकाळच्या सत्रातल्या शाळांची मागणी होत नाहीये असं दिसून येत आहे. तर या प्रकरणी अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी तात्या लांडगे. तात्या, काय सांगाल की नेमकं या संदर्भातील सविस्तर अपडेट काय, पालक विरोध करताना दिसतायत?
हा, नक्कीच. आता उन्हाळ्याचा थोडा तडाखा वाढतोय. पस्तीस सेल्सिअसच्या वरती तापमान आता जात आहे असं दिसतंय. पण दरवर्षी मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सकाळनं शाळा सुरू होतात, जेणेकरून उन्हाळ्यात मुलांना त्रास होऊ नये म्हणून.
हम्म हम्म.
पण यावेळेस फेब्रुवारीच्या शेवटच्याच आठवड्यामध्ये शिक्षक संघटना स्वतःहून पुढे येऊन शाळा सकाळच्या सत्रात भराव्या अशी मागणी करत आहेत. पण ही मागणी पालकांसाठी थोडी अडचणीची वाटते, कारण पालक ज्यावेळेस कामाला जातात त्यावेळेस मुलं घरी एकटेच असतात, इतरत्र फिरतात. पण या संदर्भामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं की शिक्षण समितीच्या बैठकीमध्ये आता मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील आणि साधारणपणे दहा मार्चपासून सकाळच्या सत्रामध्ये शाळा सुरू होतील.
अच्छा, धन्यवाद अगदी सविस्तर अपडेटसाठी तात्या. आणि यानंतर आपण पाहतोय की आता सकाळच्या सत्रामध्ये शाळा भरण्याची शक्यता आहे. वाढत्या उन्हामुळे हा निर्णय होऊ शकतो अशी शक्यता आहे.